सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील करगणी येथे दहावीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीच्या आत्महत्येप्रकरणी आता राजकीय हस्तक्षेपाच्या शक्यतेने वादंग उठले आहे. संबंधित प्रकरणातील तपासावर दबाव आणला गेला असल्याचा संशय व्यक्त करत आमदार गोपीचंद पडळकर व ब्रह्मानंद पडळकर यांचे कॉल डिटेल्स गृह विभागाने मागवावेत अशी मागणी शिंदे सेनेचे तालुका अध्यक्ष साहेबराव पाटील, युवासेना प्रमुख मनोज नांगरे, दत्तात्रय पाटील, बाजार समितीचे सभापती संतोष पुजारी यांनी आटपाडी पोलिसांना निवेदन देत केली आहे. आटपाडी तालुक्यातील एका गावातील दहावीमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलीने काही तरुणांचा सातत्याने होणारा त्रास, लैंगिक अत्याचार, व्हिडिओ व्हायरल करण्याच्या धमकीमुळे गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना अत्यंत गंभीर व माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या प्रकरणी आटपाडी पोलिसात चौघांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. ही घटना घडल्यानंतर अधिवेशनामध्ये विधानसभा सभा सभागृहात खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर यांनी हा विषय मांडून सभागृहाचे लक्ष वेधले. पीडित मुलीला व तिच्या नातेवाईकांना न्याय देण्यासह दोषींवर कडक कारवाईची त्यांनी मागणी केली. त्याचवेळी आमदार सुहास बाबर यांनी या घटनेत कोणाचा हस्तक्षेप असल्याचे उजेडात आणण्यासाठी पोलीस निरीक्षकांचे कॉल डिटेल्स काढावेत अशी मागणीही केली होती. अल्पवयीन शाळकरी मुलीच्या मृत्यू प्रकरणातील दोषींचा पर्दाफाश होऊन त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे ही शिवसेनेची पहिल्या दिवसापासूनची भूमिका होती व आहे. या प्रकरणाच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनावर कोणाचा दबाव होता काय ही वस्तुस्थिती उजेडात आणण्यासाठी गृह विभागाने व पोलीस प्रशासनाने आमदार गोपीचंद पडळकर, माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांचे या घटनेच्या कालावधीतील कॉल डिटेल्स काढावेत. यावेळी विटा खानापूर येथील शिंदे गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी शिवसेना युवासेना तालुका प्रमुख मनोज नांगरे पाटील, आटपाडी. आटपाडी तालुक्यातील करगणी येथील एका दहावीमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलीच्या काही तरुणांनी सातत्याने होणारा त्रास, लैंगिक अत्याचार, व्हिडिओ व्हायरल करणे, धमकीमुळे गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना अत्यंत गंभीर व माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्या प्रकरणी आटपाडी पोलीस ठाण्यात चौघावर गुन्हा दाखल झालेला आहे. ही घटना घडल्यानंतर अधिवेशन विधानसभा सभागृ सभागृहामध्ये खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुहास भैया बाबर यांनी हा विषय मांडून सभागृहाचे लक्ष वेधले व पीडित मुलीच्या व तिच्या नातेवाईकांच्या नातेवाईकांना न्याय देण्याची व दोषीवर कडक कारवाई करण्याची मागणी केली. त्यासाठी करगणीतील व मृत्यू मुलीच्या घटनेतील अनुषंगाने आरोपीच्या बाजूने पोलीस अधिकाऱ्यांना कोणी कॉल केले आहेत का, पोलिसावर कोणाचा दबाव आहे का, याचा उलगडा झाला पाहिजे. त्यासाठी शिवसेना व युवासेना यांच्या आटपाडी तालुक्यातील पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत आटपाडी पोलीस ठाणे येथे गोपीचंद पडळकर व ब्रह्मानंद पडळकर यांचे कॉल डिटेल्स काढावे, तसेच या घटनेतील दोषी व आरोपीवर कठोर कारवाई व शिक्षा होण्यासाठी शिक्षा व्हावी ही शिवसेनेची पहिल्या दिवसापासून मागणी आहे. त्यासाठी आटपाडी पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे.